आसनगाव रेल्वे स्टेशन परिसरात होणारी वाहतूक कोंडी सोडवण्याबाबत रेल्वे प्रवाशांची बळीराज सेना शहापूर यांच्याकडे मागणी. मागणीची दखल घेत शहापूर तालुका बळीराज सेना पदाधिकारी यांनी शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्रजी ठाकूर यांची भेट घेऊन दिले निवेदन. शहापूर तालुका परिसरातील सरकारी कर्मचारी, विद्यार्थी, सामान्य प्रवासी, चाकरमानी यांना सकाळी ऑफिसला वेळेत पोहोचण्यासाठी आसनगाव स्टे रेल्वे स्टेशन येथून लोकल ट्रेन पकडावी लागत असल्याने आसनगाव स्टेशन परिसरात होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे चाकरमानी, विद्यार्थी, प्रायव्हेट जॉब करणारे प्रवासी यांना तारेवरची कसरत करून लोकल ट्रेन पकडावी लागते. त्यातच वाहतूक कोंडीमुळे ट्रेन न मिळाल्यास ऑफिसला वेळेवर जाणे होत नाही व लेट मार्क लागतो. विद्यार्थ्यांना शाळेला दांडी मारावी लागते, तर दिवसाची मजुरी करून आपला कुटुंब चालवणाऱ्या मजुराची उपासमारीची वेळ येते. म्हणून आसनगाव रेल्वे स्टेशन परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत रेल्वे प्रवाशांनी बळीराज सेना शहापूर यांच्याकडे केलेल्या मा तक्रारीची दखल घेत शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्रजी ठाकूर यांची भेट घेऊन आसनगाव स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांनी वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी आम्ही लवकरात लवकर नियोजन करून ठे नोकरदार, विद्यार्थी यांचा प्रवास कसा सोयीस्कर होईल हे पाहिले जाईल याबाबत आश्वासित केले. यावेळी बळीराज सेनेचे शहापूर तालुका संपर्क प्रमुख दशरथ भोईर, शहापूर तालुका युवक अध्यक्ष राजेश पडवळ, बळीराज सेना शहापूर तालुका प्रवक्ता व प्रसिद्ध प्रमुख उमेश जोशी, कोषाध्यक्ष दीपक भांगरत, बळीराज सेना शहापूर शहर प्रमुख विक्रांत चव्हाण, बळीराज सेना खर्डी विभाग युवक अध्यक्ष पप्पू भोईर, बिरवाडी बादशाहनगर युवक विभाग प्रमुख प्रकाशजी मस्कर, आटगाव आघई युवक विभाग प्रमुख प्रमोद लुटे उपस्थित होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.